नमस्कार मंडळी, आपण आज बनवणार आहोत पौष्टिक अशी धपाटी. आपण बघूया आपण कशी बनवायची. लसूण, मिरच्या, जिरे, कोथिंबीर हे आपण सगळं बारीक करून घेऊया आता. शरीरासाठी खूप पौष्टिक असं असतात धपाटे, लहान मुलांना पण. ही मी बेसन घेतले, ज्वारीचं पीठ, गव्हाचं पीठ, त्याच्यात हळद टाकली, मीठ टाकली आणि आपण बारीक करून घेतलेले जिरं टाकलं, बारीक केलेली मिरची, लसूणाची पेस्ट टाकली आणि हे सगळं पीठ आपण आता मळून घेऊया ह्याच्यात पाणी घालून. असं घट्ट असं मळायचं हे आपण. एक मोठा गोळा करून घ्यायचा. आपण एक रुमाल घ्यायचा, रुमालवर थापून घेऊया आता थोडंसं पाणी टाकून. धपाटी म्हणलं की कसं सगळ्यांनाच आवडतं आणि सजावटीसाठी आणि शरीराला थंडीचं तीळ चांगलं असतात ना, त्यामुळे तीळ पण लावायचे त्याला वरून. धपाटी म्हणले की कसं सगळ्यांनाच आवडतात धपाटे आपल्याला. आणि छोटे छोटे होल पाडून घ्यायचे 4-5, त्याच्यातून तेल जाते आणि छान खालून पण छान असं खरपूस भाजलं जाते आपलं धपाटे. टाकूया आपण आता तव्यात त्याला तेल लावायचं थोडंसं अजून वरून, तव्याला पण तेल टाकून घ्यायचं. वरून पण त्याला अजून तीळ लावायचं, तेल लावायचं. गरम गरम असे धपाटे आणि दही खूप छान लागते आणि सगळ्यांनाच आवडतं. सगळी खरं तर गरम गरम खातात बरं का, पण करणाऱ्याला नाही खाता येत गरम गरम. सगळ्यांना करून घालायचं आणि मग नंतर शेवटी खायचं. लहानपणी कसं असतंय हे की नाही, आई घालते गरम गरम मुलांना करून. असं खरपूस होईपर्यंत चांगलं भाजून घ्यायचं. आता सगळीच आपण असे धपाटे करून घेऊया एक एक करून.
आमच्यात कसं जास्ती माणसं आहेत त्यामुळे जास्त मळलेलं मी पीठ. तुमच्यात जेवढी माणसं आहेत त्याप्रमाणे आपलं मळायचं. हे दुसरं पण आपलं धपाटं बनवून झालं आहे. असं करून आपण सगळी धपाटी करून घेऊया. आम्ही काय करतो, पहिलं केलेलं ना दुसऱ्याबरोबर आणखीन एकदा टाकायचं तव्यामध्ये चांगलं, मग जास्त वापलते, असं कच्चं राहत नाही. असं थोडंसं खराब लागतं, चिकट चिकट लागतं पीठ, तसं लागत नाही. दोन्ही पण नंतर एकत्र भाजून घ्यायचे त्यांना. तीळ ही लावलेत, किती मस्त दिसतेत का नाही. असं दोन्हीकडून पण भाजून घ्यायचे असे आणि असं मस्त असं ताट सजवून घेऊया आता. दही धपाटी एक नंबर असं. लहान मोठे पण झालेत बरं का खरं तर. आणि दही त्याच्याबरोबर. ही रेसिपी तुम्हाला आवडली असली लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you.